आता खूप आपलं कॉन्सेप्च्युअल खूपच बोलणं झालं, पण तुम्ही दोघेही जण कलाकार आहात, तेव्हा या दोघांना मी आता एक स्पॉन्टेनियस परफॉर्मन्स, आम्ही कोणीच तयारी नाही केलेली, तर आपण दीड तासामध्ये, दीड तास होऊन गेला, हां, तर दीड तासामध्ये आपण ज्या सगळ्या नात्याबद्दलच्या गप्पा मारल्या आणि त्याच्या शेवटी आपण त्या कॉम्पॅटेबिलिटीकडे आलो.
बापरे, परीक्षा काय? वाव.
तर समजा तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही आत्ता इम्प्रोवाइज करा की या दीड तासामध्ये काय काय झालं ते, आत्ता तुम्हाला काय वाटतंय ते, आणि त्या इम्प्रोव्हायझेशन वरती आपण आपल्या आजच्या गप्पांच्या मैफिलीची संपन्नता किंवा त्याची सम शेवटची घेऊया. तर करायचं का?
हो, चला.
हां.
कारण काय करायचं माहीत नसताना पुढं जाणं हीच तर रायटिंगची गंमत आहे.
<laughs>
<laughs> म्हणजे व्हॅनगॉग हा जो जगप्रसिद्ध चित्रकार होता तो म्हणाला मला सगळ्यात भीती कशाची वाटते तर कोऱ्या कॅनव्हासची.
हा,
कारण तो कॅनव्हास वेडावून दाखवतो की आता काय काढशील माझ्यावर. तसं आता हे चॅलेंजेस आहे एका प्रकारे <laughs> की आता आपण एक कोरा कॅनव्हास आहे, आता याच्यावर आपण खेळायचं आहे.
हां,
आणि
पण तू आमच्यातल्या विनोदाविषयी विचारत होतास ना, त्याच्यावरनं मला आठवलं. एकतर आम्ही एकमेकांवर असं काय काय कुरघोडे करतो आणि आम्ही शाब्दिक खेळ खूप करतो.
नाही मग करा ना आता.
तर म्हणजे कसं की कविता ही कन्सेप्ट तुम्हाला माहिती असेल, पण संदेशने मला कन्सेप्ट शिकवली जुविता.
बर,
<laughs> तर जुविताकार,
जुविता म्हणजे अत्यंत टुकार कविता, जुळवाजुळवीची
हां
पण it is very distressing.
कविता जी होते त्याला जुविता असं मी नाव दिलंय.
हां,
हा,
आणि आम्ही असं खेळात म्हणतो आज आपल्याकडे ज्येष्ठ जुविताकार sandesh kulkarni आलेले आहेत, ते आपल्याला त्यांची अत्यंत टुकार कविता वाचून दाखवतील.
आणि ज्येष्ठ जुविताकार Amruta Subhash.
असं करून आम्ही आपले टाइमपास करत असतो.
But it is very distressing.
मग करा ना.
त्यात <laughs> तर नाही, एनिवे मला ते आत्ता एकदम आठवलं.
रोज
तर जुवितांचं एक सादरीकरण म्हणजे कसं की ताला ता मिळवायचंय, एवढाच त्याच्यात नियम आहे.
बर,
आणि it can go mad, very very mad.
please please, चला.
आनंद काकाच्या साक्षीनी घेऊया काही आणा भाका.
वा.
आनंद काकाच्या साक्षीनी घेऊया काही आणा भाका.
लावू नकोस मला नंतर थुका,
<laughs> असं काय वागताय काका?
<laughs>
आता काय जगतो मागून भिका.
<laughs> नात्याच्या गोधडीचा रंग पडायला नको फिका.
हा, वा वा वा.
वा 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 वा.
नात्याच्या गोधडीचा रंग पडायला नको फिका.
पडायला नको फिका.
आणि दोघांच्या नात्यात सत्तेच्या ऐकू येऊ नयेत हाका,
वा वा वा.
वा
आणि दोघांच्या नात्यात सत्तेच्या नको ऐकू येऊ देत हाका.
वा वा वा.
क्या बात आहे.
आणि आपल्या नात्यामध्ये मनात राहू दे तुका.
<laughs>
तुकाला थांबलात तरी चालेल. <laughs>
आमच्या नाटकामध्ये एक ते असंच ते ह्या नात्याचंच आंदोलन, आणि मी म्हटलं तसं काही ते स्वप्रेरणेने काही ह्याच्यातनं, पण ते समजुतीच्या आणि कॉम्पॅटेबिलिटीच्या क्षेत्रातच ते संपतं. आणि त्याच्यातले शेवटचे काही वाक्य तशी आहेत की सगळ्यात शेवटी तो दोघं बसलेत रंगमंचावर, खूप त्यांचा प्रवास भावनिक आंदोलन झालेला आहे आणि ते हातात हात घेऊन बसलेले आहेत. आणि तो हातात हात घेऊन तो तिला बघतो, सुकन्या असं म्हणतो. ती म्हणते आता चला निघायचं ना. तो म्हणतो थांब, हात हातात घेतो आणि म्हणतो हा असं म्हणतो तो,
निघायचं निघायचं.
सुकन्या, सुकू सुकू, आपले हात खूप छोटे असतात, पाठीवरून हात फिरवायला दुसरं कोणीतरी आपलं माणूस लागतं. मला मोल आहे बरं का तुझं. आता तू तुझी गोष्ट सांग, माझी सांगून झाली, आता तू तुझी गोष्ट सांग. आपण परत येऊया हं, माथेरानला, हनीमूनला, परत परत येऊया, परत परत येत राहूया, येत राहूया.
वा
माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले, माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले, माझे प्राण तुझे प्राण, उरले ना वेगळाले, माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले, तुझे मन माझे झाले, तुझे मन माझे झाले.
वा, क्या बात. मित्रो, 1.5 तास नात्यांच्या वळणा वळणांनी केलेला हा प्रवास या सुरांच्या मध्ये नात्यामधली एकात्मता दाखवत आज आपण सगळ्यांनी संपन्न केला. आणि मला असं आठवत होतं की एका संशोधकाने झाडांवरती संशोधन केलं आणि त्यानं असं सिद्ध केलं की झाडं एकमेकांशी कशी बोलतात. तर जी झाडं एकमेकांच्या पासून वेगवेगळ्या अंतरावर असतात ती झाडं मुळांमधून एकमेकांशी बोलतात.
आणि झाडं आपल्याला न दिसता एकमेकांची नाती जपतात. जंगलाच्या एका टोकावरच्या झाडाला समजतं दुसऱ्या टोकावरचं झाड हे फुलतं आहे का सुकतं आहे, कारण त्या सगळ्यांनी त्या मातीच्या आतमधून मुळांची कनेक्शन्स, धागे, इंटरकनेक्टेडनेस हा जपलेला असतो. म्हणून म्हणजे हा जर आपल्याला मुळातला मुळांचा इंटरकनेक्टेडनेस सापडला तर आपलं स्वतःबरोबरचं नातं, आपलं दुसऱ्यांबरोबरचं नातं आणि आपलं निसर्गाबरोबरचं नातं हे सगळंच सुफळ संपूर्ण होईल.